प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे जी, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमाना. शिवाजी राजांच्या करामती, शिवाजी राजांच्या करामतीची त्यास नाही जाणीव शक्तीची, करीत काही कल्पना युक्तीची, हजी जी जी करीत काही कल्पना युक्तीची, हजी जी जी करीत काही कल्पना युक्तीची, हजी जी जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. अहो ते म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. महाराजांना पाहून तो खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गहिरी, जिरा जिरा रे जी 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 जिरा जिरा रे जी जी जी. पण आपला राजाही काही कच्चा बुद्धीचा चेला नव्हता. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चाल चित्त्याची सावध भारी, जिरा जिरा रे जी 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 जिरा जिरा रे जी जी जी. खानानं महाराजांना आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमान मान्याला, खानदाभिमान मान्याला, कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला आणि खान एरबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिछाड भरला, पोटामध्ये बिछाड भरला, पोटाचा मारा केला, वाघ नखांचा मारा केला, टर टर फाडलं पोटाला, टर टर फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोथळा, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. प्रतापगड तुझ्या रे, जी. प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले. रक्त सांडले, पाप सरले, पावन केला कृष्ण किल्ला, लाविली गुलामकी मोहार, मराठेशाहीचा मांडिला थाट जी जी जी, मराठशाहीचा मांडिला थाट जी जी जी, मराठशाहीचा मांडिला जी जी जी.
कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि नडला तर त्याला मराठ्याची जात दाखवा, आणि नडला तर त्याला मराठ्याची जात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी पदस्पर्शन केलेल्या या भूमीत मला शिवरायांविषयी मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार, आयोजकांचे आभार, आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे आदिदैवत, भूपती, विचारनिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तो एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसचा सोन्याचा दिवस. माता जिजाऊंच्या पोटी एका शिवसिंहाचा जन्म झाला. तो शिवसिंह म्हणजे रयतेचे राजे, गोरगरिबांचे छत्र छत्रपती शिवाजी महाराज. महाराज छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात, त्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतो, जय भारत पडतो, रक्त सळसळते, छातीत अमार फुटते आणि अंगावर सज्जन काटा येतो. अशा या मराठमोळ्या मावळ्यांनो आणि जिजाऊ सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जान्हवी. आज मी येथे एका महान महापुरुषाची गाथा उलगडणार आहे, ज्याचा मला नव्हे तर संपूर्ण देशाला अभिमान आहे, मला नव्हे तर संपूर्ण देशाला अभिमान आहे, संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालवून गेला, दुधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, दुधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने सुखनिद्रा केला, ज्याला देव सुखनिद्रा केला, समर्थ मराठा माझा शिवबा होऊन गेला, समर्थ मराठा माझा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण की इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव करून ठेवते, शिवरायांचे नाव करून ठेवते. इथल्या लोकांना सोड कोण होते शिवाजी, असे कोणते काम केले होते की त्यांनी आज साडेतीनशे वर्ष पूर्वी त्यांच्या नावाचा जय जयकार होतो. इथल्या लोकांना तर सोडा, दऱ्याखोरांना जर विचारले की शिवाजी महाराज कोण होते, ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला, विचारा त्या सागरीला, हाच माझा शिवबा, माझा शिवबा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावातील प्रत्येक अक्षर हे त्यांच्या नावे व कार्याची व पराक्रमाची माहिती सांगणारे आहे माहिती सांगणारे आहे. भोस जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली. जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली. शहाजीराजांचा संसार सोन्यापरी करून गेली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी करून गेली. स्वराज्याचा ध्यास माझी जगदंब जगदंब तिच्या ओटी. स्वराज्याचा ध्यास माझी जगदंब जगदंब तिच्या ओटी. जगदंब जगदंब तिच्या ओटी. जगदंब जगदंब. छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? छ छत्तीस हत्तींचे बाळ, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शि शिस्तप्रिय प्रिय, वा वाघिणीचे दूध, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, र र राज्यचिंतक, ज जनतेचे राजा असे हे आमचे छत्रपती शिवाजी महाराज. यांना मी मानाचा मुजरा करते. यांना मी मानाचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय श्री.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव चैतन्य आहे. मी आता तिसरीमध्ये शिकतो. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांनी महाराजांच्या साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर राजे होते, आदर्श राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
जनता राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानावर आपले नाव करून गेला, आपले नाव करून गेला. नमस्कार, माझे नाव ओंकार चौधरी. आज एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर त्यांच्या आईचे नाव जिजामाता व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले. रायगड किल्ले त्यांनी जिंकले.
भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. अरे भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. चुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. आणि चुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींना माझा नमस्कार. आगीसारख्या धगधगणाऱ्या ज्वालामुखी व विजेसारख्या शत्रूवर कडकडणारे श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज विषयी मी दोन शब्द सांगणार आहे. ते शब्द तुम्ही शांत चित्त ऐकून घ्यावे अशी माझी मागणी. फुलाचा इतिहास काळाने लिहिला. अरे फुलाचा इतिहास काळाने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदणी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदणी लिहिला. आजही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला. आजही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला. आज आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करत आहोत. सर्वप्रथम शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श व महान राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासून खूप धाडसी व पराक्रमी होते. माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार वाढले होते. शिवाजी महाराज केवळ पंधराव्या वर्षी आपल्या मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. असा हा दीनदलितांचा अरे असा हा दीन दुबळ्यांचा कैवारी, माझा जाणता राजा माझा. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी काळाच्या पडद्याआड गेले. मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवले, ते गाणं तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र. तू माझ्या राजा र, तू माझ्या शिवबार, तू माझ्या राजा र, तू माझ्या शिवबार, शोधू कुठे र, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून गुंतले माझ्या राजा र, माझ्या शिवबार. श्वास हे गाण, श्वास हे गाण, बदले किती जन्मी मी पायातल्या वाहन, बदले किती जन्मी मी पायातल्या वाहन.
माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन मी माझे सर्व मित्रमैत्रिणींनो, मी नकुल मदन सिंग राजपूत इतिहास तिसरी ब मध्ये शिकत आहे. मी तुम्हाला श्री शिव छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती आहे. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवाजी महाराज हे शूर, पराक्रमी व महान राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईंचे नाव जिजाबाई व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. शहाजी राजे भोसले होते. शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. मी तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे. मावळ आम्ही, वादळ आम्ही, वादळ आम्ही, आरमरणाच बी काळ आम्ही, रणमस्तकांची जात आमची, आता भ्या कोणाला धावतर, विकत तलवारी मातर कायाची. रयतेचा राजा आता आला तरी घातल, तुकडे तुकडे झाले तरी बी काना कानान जोस्तर. आ तुकडे तुकडे झाले तरी बी काना कानान जोस्तर. शिवराज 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 महाराज महाराज शिवराज शिवराज महाराज. शंभू शंकराच नवराज गड घातलं. शिवराज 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 महाराज महाराज शिवराज शिवराज महाराज.
आले किती गेले किती ओढून गेले भरारा, आले किती गेले किती ओढून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवाचा दरारा, माझ्या शिवाचा दरारा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मल्हार आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई हे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्य स्थापना केले. त्यांनी जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेसाठी अनेक कल्याण कार्य आखले. त्याचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. धन्यवाद.
तिचा रंग सावळा, सह्याद्री असो की हिमालय, मी छाती ठोकून सांगतो, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा, महाराजांचा मावळा. अरे, फुलांचा इतिहास कळ्यांनी दिला, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी दिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी दिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला, छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. जाता जाता एवढंच बोलून जातो. जय हिंद, जय भारत.
आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही व संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही व संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव काव्य दीपक हनुमकर आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे वीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाऊ हे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. त्यांनी गिरणी कावा तंत्राचा वापर करून अनेक गड किल्ले जिंकले. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक शत्रूंचा पराभव केला. सहा जून रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा रात्री झाला. त्यांच्या त्यांनी आपल्या स्वराज्यात समान न्याय व समानतेची भावना दिली. गुरुदेवाने वीर छत्रपती शिवाजी महाराजांना अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. जाता जाता एवढेच बोलते, छत्रपती शिवाजी महाराज असे बोलतात, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, कोणी नडला तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. धन्यवाद.
कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, माझी स्वराज्याची आठवण कधी संपणार नाही, माझी स्वराज्याची आठवण. हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी हा शिवराय संपणार नाही. नाथ सन्माननीय व्यास वंदनीय गुरुजन व येथे उपस्थित शिवभक्त सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सर्वप्रथम तुम्हाला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. जिजाऊंनी त्यांना रामांच्या, कृष्णाच्या व अर्जुनाच्या अशा थोर व्यक्तींच्या गोष्टी सांगितल्या. त्या थोर गोष्टी ऐकून त्यांनी थोर बच्चे ठरवले. जिजाऊंनी त्यांना लहानपणी तलवार फिरवायला शिकवले व घोड्यावर बसायला शिकवले. लहान वयातच त्यांनी आपल्या मावळ्यांसह रायरेश्वराच्या भूमीवर जाऊन स्वराज्य करण्याची प्रतिज्ञा प्रतिज्ञा केली. आपल्या महादेव वा वा किती जीवनभर वाघासारखे जगणारे जीवनभर वाघासारखे जगणारे जनतेचा राजा पाचशे वर्षानंतरही हृदयात हृदयात आठवण कायमचे आहे. जाता जाता एवढेच बोलून जाते की ज्ञान फार झाल्यावर केलं पाहिजे, ज्ञान फार झाल्यावर केलं पाहिजे. पुन्हा एकदा महाराष्ट्रात जिजाऊंचा शब्द, पुन्हा एकदा महाराष्ट्रात जिजाऊंचा शब्द. जय भवानी, जय शिवाजी, जय.
तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. मुघलांचा तो बाप, मुघलांचा तो बाप. अध्यक्ष व बाजीराव व येथे उपस्थित माझे सर्व मित्र मैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे अध्यक्ष आणि महान राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सूर्याजी राजे भोसले होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. शिवाजी राजे लहानपणापासूनच व
मातेचा तो लेक होता, मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा
जोरात बोल.
तो लेक. नमस्ते, माझे नाव सोनाली संजय, मी इयत्ता तिसरी ब मध्ये शिकत आहे. आज मी शिवरायाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी विनंती. शिवाजी महाराज हे सरदारचे व आदर्श राजा होते. त्यांचे जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिव पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवरायांनी वयाच्या पंधराव्या वर्षी प्रतिज्ञा केली. त्यांनी गणित, लेखन व अनेक गड किल्ले जिंकले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला. जाता जाता एवढेच बोलून जाते की जय जिजाऊ.
माझा नमस्कार. माझे नाव अनुष्का राजकुमार बिरादार. मी आज तुम्हाला शिवजयंतीबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. हवा वेगाने नव्हती, हवापेक्षा त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवापेक्षा त्यांचा वेग होता. अन्य विरुद्धांना चेहरा त्यांचा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात तर एक जगात होते. असा जिजाऊचा शिवबा लाखात तर एक जगात होते. आई जिजाऊचे पुत्र हिंदवी स्वराज संस्थापक राजाधिराज महाराज श्रीपंत श्रीमान योगी असा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. देवता साऱ्या महाराष्ट्रांना ज्यांचे मनामनात ज्यांचे मनामनात अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो, आज आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरी करत आहोत. आज अनेकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो स्टेटसला ठेवला असेल. मी असे म्हणणार नाही की त्यांचा फोटो स्टेटसला ठेवू नका. जर तुम्हाला छत्रपती शिवरायांचा फोटो ठेवा कायमचा ठेवायचा असेल तर तो तुमच्या मनात हृदयात ठेवा, तर तुमच्या हृदयात ठेवा. मित्रांनो, महिलांवर अत्याचार मित्रांनो महिलांवर अत्याचार बातम्या दररोज पडतात. हे ऐकून माझे मन दुखून होते. पण मला देसाई या महिलेला धाकटी बहीण मानून धाकटी बहीण मानून सावित्री किताब देण्यात आले देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाजाला गरज आहे. अतीव दुःख होण्यात आले. विजयसारखी तलवार चालून गेला आणि विद्या छातीवर हिंदुस्थान हलवून गेला. विजयसारखी तलवार चालून गेला आणि विद्या छातीवर हिंदुस्थान हलवून गेला. वाघा वाघासारख्या वाघासारख्या अफजल खानाला फाडून गेला, कोथरडून फाडून गेला. हिंदुस्थानमध्ये एकच राजा होऊन गेला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जाता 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 एवढं जाता जाता शेवटी एवढंच बोलते, केवळ दाढी मिशी वाढवून कोण, कपाळाला चंद्र कोण लावून कोण शिवाजी होत नसतो. किती गेले किती होऊन गेला आले किती, गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. आजच्या या शिवराय सोहळ्याचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील मान्यवर, ईश्वर दिव्य गुरुजन वर्ग व माझ्या शिवरायांचा मावळा तो आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरिबाचे नेते, नेतृत्व, महाराष्ट्राच्या अस्मितेचे मानधनी, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज हिंदवी महामानव छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सर्वप्रथम तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आदिलशाहीने ज्यांचे शिवरायांचे जुलूम अन्यायाने महाराष्ट्रातील जनता त्रस्त होती. अशा वेळी दिनांक एकोणीस फेब्रुवारी शिवनेरीवर एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला.
गप्प कशाला म्हणतो?
तो तारा म्हणजे सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे तर आईचे नाव जिजामाता होते. शिव जिजाऊंच्या संस्कारांनी बाल शिवराय घडत गेले. त्याचबरोबर तलवारबाजी, घोडेस्वारी देखील शिकत होते. मावळ्यांना सोबतीला घेऊन मावळ्यांना सोबतीला घेऊन शिवराय ज्ञानेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली.
लेक तो मराठ्यांचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर मुला मुघलांचा तो बाप होता, झुकला नाही कोणासमोर मुला मुघलांचा तो बाप होता. नमस्कार, माझे नाव पवित्र महेश शर्मा. मी इयत्ता तिसरी ब मध्ये शिकते. आज मी तुम्हाला शिवजयंतीबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावी ही माझी नम्र विनंती. आज एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती म्हणून आपण साजरा करतो. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिव शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी गडावर झाला. शिव जिजाऊंनी शपथ घेतली होती की माझं बाळ जन्मलं की मी ते शिवनेरी गडावरच्या मंदिरावर जाऊन दर्शन घेईन. शिवाजी झालं, शिवाजी महाराज जन्मले तो तेवढ्यातच जिजाऊ त्या शिवनेरी गडावर जात होती, तो तिथे त्यांना एक शिवाई देवी म्हणून एक देवी मिळाली. जिजाऊंनी त्या देवीला विचारले, ए देवी, तुला या शिवनेरी गडावरच्या मंदिराचा रस्ता माहिती का? शिवाई देवी म्हणते, हो मला माहिती, ये माझ्यासोबत, मी तुला त्या मंदिराचा रस्ता दाखवते. शिवाई देवी म्हणती, हे गोडबाळ तुझं आहे का माते? जिजाऊ म्हणती, हो हे गोडबाळ माझेच आहे. शिवाई देवी म्हणते, या गोडबाळाचे नाव काय? जिजाऊ म्हणती, ह्या गोडबाळाचे नाव अजून काय ठेवले नाही, ह्या गोडबाळाचे नाव काय ठेवावे हे हे तुम्हाला सांगशील तर माझं खूप भलं होईल.
अरे हलू नकोस.
शिवाई देवी म्हणते, हो मी तुझ्या या गोडबाळाचे नाव ठेवू शकते. मग ते दोघी वरती जातात. मग शिवाई देवी शिवाई देवी शिवाई देवी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ठेवते.
जिजाऊ विचारते, ह्या ह्या माझ्या बाळाचं नाव काय ठेवलं हो तुम्ही? मग शिवाई देवी म्हणते, माझ्या नावाने माझ्या पोरा तुमच्या पोराचे नाव मी जोडले आहे. तुमच्या पोराचे नाव श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज ठेवले. त्या त्यातच शहाजी महाराज येतात आणि जिजाऊला म्हणतात, ए जिजाऊ, तू इथं काय करतेस? मी तुला तिथं खाली शोधतोय. जिजाऊ म्हणते, अरे या शिवाई देवीने बघा आपल्या पोराचे नाव किती छान ठेवले आहे.
अरे सोड सोड.
मग शहाजी महाराज म्हणतात, ए देवी, तू माझ्या पोराचे तू माझ्या पोराचे नाव काय ठेवले? मग शिवाई देवी म्हणते, तुमच्या पोराचे नाव श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज ठेवले आहे. शहाजी महाराज म्हणतात, ए देवी, तुझे खूप खूप आभार, तू माझ्या पोराचे एवढे गोड नाव ठेवले. शिवाई देवी म्हणते शिवाई देवी म्हणते की तुम मी एवढंच बोलते की तुमचा पोरगा मोठा होऊन काहीतरी महान काम करणार, म्हणून मी तुमच्या पोराचे नाव श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज ठेवले आहे. मग शिवाई देवी जाते आणि शहाजी महाराजांची जिजाऊ पण जाते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती गेले, किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. एक होते राजे शिवाजी, त्यांना भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी देवीचा व माता बाबा जिजाऊंचा. कलम नव्हते, कायदे नव्हते, तरी सुखी होती प्रजा. अरे कलम नव्हते, कायदे नव्हते, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. ओढल्याशिवाय काडी पेटत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही, जागवल्याशिवाय जाग येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही, माझा दिवस उगवत नाही. जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला, स्वराज्यासाठी ज्याने आपला देह दिला. भवानी देवीचे छत्र त्यांच्या डोक्यावर होते. स्वराज्यात नव्हता कोणता धर्म जात, सर्व धर्म समभाव हेच त्यांचे कर्म. सिंहाच्या जबडी, अरे सिंहाच्या जबडी घालून हात मोजा तो दात, हाच मर्द मराठ्यांची जात, हाच मर्द मराठ्यांची जात. घासल्याशिवाय धार नाही तलवारच्या पाठीला, अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारच्या पाठीला.
गप
शिवरायासारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला, शिवरायासारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला.
गप तू.
जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. आदर्श राजे श्री शिवछत्रपती, आदर्श राजे श्री शिवछत्रपती.
अंधार झाला की रात्र म्हणतात. अरे अंधार झाला की रात्र म्हणतात. तांदूळ शिजला की भात म्हणतात. तांदूळ शिजला की भात म्हणतात. आणि या महाराष्ट्रात राहून त्याला छत्रपती शिवाजी महाराज माहित नाही, त्याला औरंग्याची अवलाद म्हणतात. त्याला औरंग्याची अवलाद म्हणतात.